बघा, अंकिताच्या आईच वय तिच्या वयाच्या अडीचपट तर भावाच्या वयाच्या चारपट आहे. तिघांच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष असेल तर अंकिताच्या भावाचे दोन वर्षानंतरचे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं अंकिताची ही आई, इथं अंकिता आणि इथं अंकिताचा भाऊ. लक्ष द्या, गणित म्हणते की अंकिताच्या आईचं वय अंकिताच्या वयाच्या अडीच पट, मात्र अंकिताच्या भावाच्या वयाच्या चार पट. कोणाचं वय? आईच. भावाच्या वयाच्या चार पट आहे आईचं वय. भावाचं गुणोत्तर स्वरूप वय जर एक तर आईचं चार. अंकिताच्या आईचं वय अंकिताच्या अडीच पट, मात्र अंकिताच्या भावाच्या वयाच्या चार पट. म्हणून ही योजना, जर का तिच्या भावाचं वय एक गुणोत्तर स्वरूप तर एकची चार पट चार. ओके, आता या अंकिताचं वय आणि त्या संबंधीचं वर्णन. अंकिताच्या आईचं वय तिच्या वयाच्या अडीच पट, आईचं वय अंकिताच्या अडीच पट. मग इथं गुणोत्तर वयाचं फक्त अंकिताचं राहिलं सर. अंकिताच्या वयाचं गुणोत्तर त्याचा शोध घ्यायचा कसा? आईच्या वयाचं गुणोत्तर चार. लक्ष द्या, पहिली गोष्ट अडीच पट म्हणजे काय? अडीच आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये दोन अधिक एक छेद दोन असे मांडतो. लक्ष द्या, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, अर्थात बेदोनी चार, चार मध्ये एक मिळवा, पाच छेद दोन. इथं आता प्रश्न असा करा की या आईचं वय अंकिताच्या अडीच पट आहे. अंकिताच्या आईचं वय अंकिताच्या अडीच पट. लक्ष द्या, मग कोणत्या संख्येची अडी अडीच पट चार होते असा प्रश्न मनाशी करा. ती संख्या उदाहरणार्थ यक्स आणि यक्सचे अडीच पट म्हणजे पाचशे दोन. हे रूपांतरण लक्षात घ्या, हे पाचशे दोन म्हणजेच अडीच आहे. वाटल्यास भाग देऊन पहा, पाच भागीला दोन अडीच येते. ओके, मग अशी कोणती संख्या आहे जिचे पाचशे दोन म्हणजे हे चार येतात अशी मांडणी. समोर चार, पाच आणि एक्सचा गुणाकार पाच एक्स छेदस्थानी दोन बराबर चार. पाच एक्स एकटे करा, चार कडे जाताना दोन गुणीला पाच एक्स बराबर हा गुणाकार आठ, एक्स ला एकटं करू, आठ कडे जाताना पाच भागीला, म्हणजे अशी ती संख्या आहे आठ छेद पाच जिचे अडीच पट म्हणजे चार होतात. याचा अर्थ अंकिताचं समीकरण स्वरूप वय मिळालं आठ छेद पाच. हे कसं आलं काढलं मी काही मोडत नाही, लक्ष द्या. आता या तिघांच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्ष. प्रत्येकाचं वय काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. आता तिघांच्या वयाची ही समीकरण इथं अधिक स्वरूपात मांडा. चार एक्स अधिक आठ छेद पाच यक्स अधिक एक एक्स बराबर तिघांच्या वयाची बेरीज. ओके, आता लेकरांनो हा चार एक्स अधिक वाटल्याची एक पायरी वाढवा, चार एक्स अधिक एक्स आठ सोबत गुणिला आठ एक्स छेदस्थानी पाच अधिक एक एक्स बराबर सहासष्ट. चार एक्स अधिक आठ एक्स छेदस्थानी पाच हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये हा अंश मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ही काही प्रोसेस लक्षात ठेवा. पाच चूक वीस एक्स अधिक अंश मिळवला, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, परत पुढं एक एक्स बराबर सहासष्ट. अंशातील ही बेरीज अठ्ठावीस एक्स छेदस्थानी पाच अधिक एक एक्स बराबर सहासष्ट. लेकरांनो हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणून पाच एक पाच एक्स अधिक अंश मिळवा अठ्ठावीस एक्स छेदस्थानी पाच छेद जसाच्या तसा. ओके, आता ही बेरीज तेहतीस एक्स छेदस्थानी पाच बराबर सहासष्ट. तेहतीस एक्स ला एकटं करा, सहासष्ट कडे जाताना पाच गुणिला तेहतीस एक्स बराबर हा गुणाकार पाच सक तीस, तीन पाच सक तीस आणि तीन तेहतीस. लेकरांनो लक्ष द्या, उर्वरित गणित इकडं मांडू का? गणिताला इकडं वळतं केलं. तेहतीस एक्स बराबर तीनशे तीस, एक्स ला एकटं करा, तीनशे तीस भागीला तेहतीस, एक्स ची किंमत किती तर दहा. हा दहा न गेलेला भाग.
यक्स म्हणजे दहा आलं, याचा अर्थ या भावाचं वय मिळालं दहा वर्ष. एक गुणीला यक्सची किंमत दहा, हा गुणाकार दहा एक दहा वर्ष. भावाचं आजचं वय मिळालं. प्रश्न असा की दोन वर्षानंतर भावाचं वय किती? या दहा वर्षामध्ये दोन वर्ष मिळून दहा अधिक दोन बराबर बारा वर्ष हे भावाचं, अंकिताच्या भावाचं दोन वर्षानंतरचं वय बारा वर्ष. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.